आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तर तू आहेस लक्ष्मण. दुधाचे दात अजून पडले नाहीत आणि तू लोखंड चावण्याची इच्छा करतोयस.
क्षत्र आणि मातेच्या दुधाच्या दातांच्या शक्तीला तू अजून अनुभवलेलं नाहीयेस. काय तूच आहेस अतिकाय?
माझा भाऊ अधिकायच्या एका हुंकाराने तुला तुझ्या आईच्या मांडीवर लपण्यास विवश व्हावं लागेल वनवासी पोरा. प्रथम दारूक बरोबर दोन हात करून घे.
दारुक?
मी माझ्या वडिलांची शपथ घेऊन आलोय आणि जो पण करून आलोय तो तू ऐकला नाहीस लक्ष्मण.
ऐकलंय ना, कोल्ह्यांची उसनी अवसानं खूप ऐकली आहेत. तुझ्याच प्रलापांची उत्तरं द्यायला आलाय हा लक्ष्मण.
मला उत्तर देण्याची आवश्यकता नाही लक्ष्मण. आज जेव्हा तुझे प्राण यमलोकात निघून जातील तेव्हा तिथं माझा काका कुंभकर्णाच्या पायावर पडून त्यांना उत्तर दे.
जेव्हा तू इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतोयस तेव्हा मला तुझ्यावर हसू येतंय, कारण मला तर तुझ्या डोक्यावर फिरणारा तुझा मृत्यूच दिसतोय.
मृत्यू तर तुला माझ्या बाणात दिसत असेल लक्ष्मण. हाच बाण तुझं मस्तक कापणार आहे. त्या दृश्याची कल्पना कर जेव्हा तुझं कापलेलं मस्तक माझ्या वडिलांच्या पायाशी पडलेलं असेल.
कुठाय अतिकाय? त्याने दिलेलं आवाहन स्वीकारून हा लक्ष्मण आज रणभूमीत उतरलाय.
<laughs> तर तू आहेस लक्ष्मण. दुधाचे दात अजून पडले नाहीत आणि तू लोखंड चावण्याची इच्छा करतोयस.
क्षत्र आणि मातेच्या दुधाच्या दातांच्या शक्तीला तू अजून अनुभवलेलं नाहीयेस. काय तूच आहेस अतिकाय?
माझा भाऊ अधिकायच्या एका हुंकाराने तुला तुझ्या आईच्या मांडीवर लपण्यास विवश व्हावं लागेल वनवासी पोरा. प्रथम दारूक बरोबर दोन हात करून घे.
दारुक?
वीर लपून तीर नाही चालवत लक्ष्मण, समोर ये.
मी तर तुझ्याशीच टक्कर घ्यायला येत होतो अहंकारी अति काय. दारुकचे मरणच पहिल्यांदा त्याला माझ्या बाणासमोर घेऊन आलं.
मी माझ्या वडिलांची शपथ घेऊन आलोय आणि जो पण करून आलोय तो तू ऐकला नाहीस लक्ष्मण.
ऐकलंय ना, कोल्ह्यांची उसनी अवसानं खूप ऐकली आहेत. तुझ्याच प्रलापांची उत्तरं द्यायला आलाय हा लक्ष्मण.
मला उत्तर देण्याची आवश्यकता नाही लक्ष्मण. आज जेव्हा तुझे प्राण यमलोकात निघून जातील तेव्हा तिथं माझा काका कुंभकर्णाच्या पायावर पडून त्यांना उत्तर दे.
जेव्हा तू इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतोयस तेव्हा मला तुझ्यावर हसू येतंय, कारण मला तर तुझ्या डोक्यावर फिरणारा तुझा मृत्यूच दिसतोय.
मृत्यू तर तुला माझ्या बाणात दिसत असेल लक्ष्मण. हाच बाण तुझं मस्तक कापणार आहे. त्या दृश्याची कल्पना कर जेव्हा तुझं कापलेलं मस्तक माझ्या वडिलांच्या पायाशी पडलेलं असेल. भावासाठी माझ्या वडिलांच्या हृदयातील हाहाकार तुझा भाऊ रामाच्या हृदयातील करुण स्वर बनून ओक्सा बोक्सी होऊन बाहेर पडतील.
माझ्या दादाला भावाचं दुःख असेल किंवा तुझे वडील मुलाच्या शोकात बुडतील ना, याचा निर्णय तर माझा हा बाणच करेल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्रभू, युवराज अंगदने रावणपुत्र नरांतकाचा अंत केला.
जय श्रीराम. तीन तीन चार चार मिळून एकट्याला मारता, हीच आहे तुमची रणनीती.
वानर वीरांना रणनीती शिकवायला आला आहे. हा घे पहिला धडा. देवाचा अंत करणारा देवांतकाचा प्रहार आहे.
लंका दहन करणाऱ्या वानराचा हातही बघ. जय श्रीराम. प्रभू, पवनपुत्र हनुमानाने देवांचा परमशत्रू देवांतकाचा वध केला आहे.
अंगद आणि हनुमानाच्या शौर्याच्या गोष्टी मी ऐकल्या आहेत. आम्ही उत्सुक आहोत लक्ष्मण अतिकाय संग्रामाचा परिणाम ऐकण्यास.
जय श्रीराम. प्रभू, महावीर बजरंग बलीने रावणाचा शक्तिशाली पुत्र त्रिशराला त्याच्याच तेजधार तलवारीने यमधामास पोहोचवलं. मायावी अतिकाय आणि लक्ष्मण यांचं घोर युद्ध चालू आहे भगवान.
अकंपन, ऐकलं आहे की दंडक वनातून तू प्राण वाचवून पळून आला होतास. त्यावेळी श्रीराम प्रभू दयाळू होते, परंतु आज आज तू सुग्रीवाच्या हातून नाही वाचू शकत. हर हर महादेव, हर हर महादेव. प्रभू, महाराज सुग्रीवानी लंकेचा सेनापती अकंपनला गदेच्या एकाच प्रहाराने रणभूमीत कायमचे निद्रिस्त केले आहे.
जय श्रीराम.
प्रभू, युवराज अंगदने निकुंभाचा वध केला आहे.
हर हर महादेव. प्रभू, महाराज सुग्रीवानी महाबली कुंभला धारातीर्थी पाडले आहे.
राजकुमार लक्ष्मण, शत्रू रथावर आहे, आपण पायी आहात. हे बरोबरीचे युद्ध नाहीये. आपण माझ्या खांद्यावर बसून युद्ध करावे.
नाही हनुमानजी, लक्ष्मणाला ही सारी पृथ्वी एका रथा समानच आहे. आपण चिंता करू नये.
आता तरी आपल्याला माझी विनंती स्वीकारावी लागेल. माझ्या खांद्यावर बसा, मी आपल्याला आकाशात घेऊन जाईन.
हनुमानजी,
विलंब नको करूस भावा, हा मायावी आहे, वेळेचा फायदा घेईल. निसंकोचपणे माझ्या खांद्यावर बसून या मायावी बरोबर युद्ध करा.
अतिशक्तीचा अतिकाय उडे दूर अस्मानी, लक्ष्मणासही अस्मानी नेई जो हनुमान. लक्ष्मणाचे असे तीर चलती, ज्याचा प्रभाव काही पडेना, ज्याचा प्रभाव काही पडेना. लक्ष्मणाचे असे तीर चालती, ज्याचा प्रभाव काही पडेना. पुत्र रावणाचा वीर महाबळी, लक्ष्मणाला हार मानेना, लक्ष्मणाला हार मानेना. आता सुचेना उपाय काही असा, ती काय हरावा युद्धात, ती काय हरावा युद्धात. अन इंद्रादी देवाना संकट वाटे,
हे वायुदेव, आपण जाऊन लक्ष्मणाला अतिकायाच्या वधाचा काही मार्ग सांगावा.
मग इंद्रदेव वायुदेवा
लक्ष्मण पुत्रा, हनुमान पुत्रा,
उपाय
दीर्घजीवी हो. सौमित्र, ब्रह्माजीकडून मिळालेलं दिव्य कवच अतिकायाचं संरक्षण करत आहे. तुझ्या शक्तिमान बाणांनी हे कवच तोडता नाही येणार, म्हणून तू स्वतः यावेळी ब्रह्मास्त्राचा प्रयोग कर. केवळ ब्रह्मास्त्रानेच महाबली अतिकायाचा वध होऊ शकतो.
ब्रह्मास्त्र करी उपाय, निघून जाई बाण. रथासहित भूमीवर पडला, अतिकाय सोडिले प्राण.